नमस्कार मंडळी, सह्याद्रीच्या कुशीत एक आगळी वेगळी साहसी मोहीम पार पडली आहे आणि ही मोहीम साजरी झाली आहे थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या स्मरणार्थ. लोणंदच्या पूजाने गाठला नागफणी कडा आणि रचला एक इतिहास. दिनांक सात जून रोजी टीम पॉइंट ब्रेक ॲडव्हेंचर्स यांनी आयोजित केलेल्या साडेतीनशे फूट रॅपलिंग मोहिमेचं आयोजन नागफणी, ड्युक्स नोज, लोणावळा इथे करण्यात आलं. सकाळी साडेसहा वाजता कुरवंडी गावातून ट्रेकची सुरुवात झाली. सुमारे दीड तास निसर्गाच्या सानिध्यात जैवविविधतेच्या साक्षीने पायवाट तुडवत टीम पोहोचली नागफणीच्या डोंगर माथ्यावर. माथ्यावर पोहोचताच छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर पूजन, आरती आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. पण या सोहळ्याची खरी शान ठरली साडेतीनशे फूट रॅपलिंग. सर्व सुरक्षा विधी अंगावर चढवून डोंगराच्या कड्यावरून थेट खाली उतरलं आणि अनुभव घेतला एक थरारक साहसाचा. त्यानंतर आठशे फूट खोल दरीतून वळसा घेत एक अविस्मरणीय मोहीम पूर्ण करण्यात आली, तीही अत्यंत नियोजनबद्ध आणि सुरक्षित पद्धतीने. या मोहिमेत प्रमुख सहभागी ठरल्या पूजा टाक साळुंके, त्यांच्यासोबत जॉकी साळुंके, ओमकार भांडवलकर, गणेश बागुले, अजिंक्य वाघमारे, अक्षय राऊत आणि उमेश जगताप यांचा सहभाग होता. लोणंद ट्रेकर्स ग्रुपच्या वतीने लोणंदची शान पूजा टाक हिचं विशेष अभिनंदन करण्यात आलं असून तिच्या या धाडसी कामगिरीने सर्व लोणंदकरांचा अभिमान उंचावला. हे फक्त एक ट्रेकिंग नव्हतं, हे होतं एक इतिहासाशी जुळलेलं प्रेरणादायी साहस. शिवराज्याभिषेकाच्या स्मरणार्थ सह्याद्रीला वाहिलेली श्रद्धांजली. या अद्वितीय साहसी मोहिमेचा व्हिडिओ नक्की पहा. आमचा चॅनल सबस्क्राईब करा.